नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मित्रांनो, चालू घडामोडीचं आजचं सेशन दोन ऑगस्टचं म्हणजे आजच्या दिवसाचं असणार आहे. तर लक्षात घ्या, चालू घडामोडीवरील जे काही most I M P question आहेत आजच्या डेटला ते आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर चालू घडामोडी आपल्याला एम पी एस सीला बघायला मिळतं, S S C, banking, railway exam आणि यू पी एस सी अशा मोठ्या मोठ्या एक्झामला चालू घडामोडीचं सगळ्यात जास्त महत्त्व असतं. तर कमीत कमी आपल्याला इथे सहा प्रश्न तरी तुम्हाला प्रिलिम्सला बघायला मिळतात आणि मिळतात. तर लक्षात घ्या, हा टॉपिक तुम्हाला बेस्ट करण्यासाठी डेली बेसिसला चालू घडामोडीची तयारी ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये तुमचा प्रश्न कधीच चुकणार नाही. तर लक्षात घ्या, डेली बेसला तुम्ही जर पंधरा क्वेश्चन जरी करत आले तर तुम्हाला एका महिन्यात सातशे पन्नास प्रश्न तुमचे तुमच्याकडे असतात, जेणेकरून एका वर्षभराचं तरी CURRENT AFFAIRS प्रत्येकाला माहीत असणे किंवा त्याचं माहिती तरी थोडंफार का होईना पण माहिती असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही ऑप्शन बघून तुमचा आन्सर टिक करू शकाल. चला तर वेळ न घालवता सुरू करूया आजचं सेशन. मित्रांनो, सेशन लक्षात घ्यायचं ठेवायचं आहे मित्रांनो की दररोज सकाळी आठ वाजता आपल्या Veera Career Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा, दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस आजच्या डेटला काय महत्त्वाचं आहे तर बघा मित्रांनो, लक्षात ठेवायचे एक सप ऑगस्टपासून तर सात ऑगस्टपर्यंत वर्ल्ड ब्रेस्ट फिडिंग वीक हा हप्ता सुरू आहे. तर एक ते सात हा पूर्ण जगभरामध्ये स्तनपान हप्ता म्हणून सेलिब्रेट होत आहे. तर ठीक आहे, तर हे परीक्षेला आवश्यक असणारा डाटा आहे, तर हे लक्षात ठेवायचे मित्रांनो. तसे आपण प्रत्येक डेला जो जे काही दिवस असतील ते आपण ज्या ज्या दिवसाचे CURRENT AFFAIRS बघत चालू. चला तर बघूया आजचा पहिला प्रश्न. भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत कोणी मांडले आहे? बघा ऑप्शन काय, के राम मोहन नायडू, ज्योती ज्योतिरादित्य सिंधिया, नितीन गडकरी का राजनाथ सिंग. ठीक आहे, तर तुमचं अचूक उत्तर आहे के राम मोहन नायडू. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन. लोकसभेत सादर केलेले नवीन भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस कोणत्या वर्षीच्या विमान कायद्याची जागा घेणार आहे? तर बघा मित्रांनो, हे जे आधीचं विधेयक होतं ते रद्द करून एक नवीन विधेयक यावेळेस लोकसभेत मांडले गेले. तर ते आधीचं कधी म्हणजे कधीचा कायदा होता, तर तो होता तुमचा एकोणीसशे चौतीसचा कायदा होता. ठीक आहे, तो कायद्यात आता बदल करून नवीन कायदा इथे बघायला मिळाला आहे. त्याच्यावर आपण स्पेसिफिक नवीन लेक्चर घेऊ, जेणेकरून किंवा एम सी क्यूज आपण एखाद्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये ॲड करून तुम्हाला त्याची डिटेल्स माहिती आपण घेऊ.
ठीक आहे, याचं उत्तर काय? एकोणीसशे चौतीस. आरबीआयच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस मध्ये विदेशातील भारतीयांना किती लाख कोटी रुपये मायदेशी पाठवलेले आहे? मित्रांनो, आरबीआयच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस मध्ये विदेशातील जे भारतीय आहेत त्यांनी आपला मायदेशी म्हणजे भारतात काही पैसे पाठवले तर ते किती लाख कोटी आहेत? तर ऑप्शन काय? सहा पॉईंट सात लाख कोटी का नऊ पॉईंट तीन का आठ पॉईंट नऊ का सात पॉईंट सहा? तर याचं अचूक उत्तर आहे नऊ पॉईंट तीन लाख कोटी रुपये भारतात पाठवले आहे विदेशातून. ठीक आहे, तर हा प्रश्न सुद्धा तेवढाच इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्र राज्यात एक ऑगस्ट रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? ठीक आहे, तर तुमचे ऑप्शन काय आहे? कृषी दिन, जल दिन, कामगार दिन या महसूल दिन. तर याचं अचूक उत्तर आहे महसूल दिन हा एक ऑगस्ट रोजी सेलिब्रेट होतो. कोणता? महसूल दिन एक ऑगस्ट. आता कालच्या सेशनमध्ये हा पॉईंट राहिला होता, तो आपण आज कव्हर केला. ठीक आहे, कामगार दिन कधी असतो मित्रांनो? तर तो असतो एक मे. जल दिन, जल दिन असतो बावीस मार्च. ठीक आहे, आणि कृषी दिन कधी असतो? तर तो असतो एक जुलै. ठीक आहे, जे जे प्रश्न इथे तुम्हाला एक्सप्लेन करता येईल ते आपण एक्सप्लेन नक्कीच करत चालू. ठीक आहे, तर एक ऑगस्ट कधी लक्षात ठेवायचा आहे? महसूल दिन म्हणून आपण साजरा करतो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्यात कोणत्या कालावधीत महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे? तर याचं अचूक उत्तर काय आहे? ऑप्शन सी, एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट मध्ये हा पंधरवाडा साजरा होणार आहे महसूल दिनाचा. प्रीती सुदन यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाची अध्यक्षपदी निवड झाली असून त्या कोणत्या बॅचच्या I S अधिकारी आहेत? तर मित्रांनो लक्षात घ्या, त्या कोणत्या वर्षाच्या I S आहेत? तर त्या एकोणीसशे त्र्याऐंशी बॅचच्या I S अधिकारी आहे. आता बघा प्रश्न इथे तुम्हाला प्रश्नामध्ये तुमचा अजून एक प्रश्न, अजून एक तयारी होते. बघा, जर प्रश्न असा येऊ शकतो, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली, तर तुमचा आन्सर काय असेल? प्रीती सुदन. ठीक आहे, त्याच्यानंतर हा प्रश्न असाही बनवू शकतो की प्रीती सुदन कोणत्या वर्षी आहे, कोणत्या बॅचच्या I S अधिकारी आहेत? ते एकोणीसशे त्र्याऐंशी. म्हणजे तुमच्या एका प्रश्नामध्ये तुमचे दोन प्रश्न कव्हर झाले. ठीक आहे, इथे तुमचे दोन मार्क्स तसेही बनतील. तर असं आपण डिटेल्समध्ये लेक्चर आपण घेणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांची कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त तयारी झाली पाहिजे. आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला डीजी म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर याचं अचूक उत्तर आहे option A, late Gen lieutenant general Sadhana Saxena Nair ह्या आहेत पहिल्या महिला डीजी आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या. टाइम्स मॅगझिनच्या वर्ल्ड ग्रेटेस्ट प्लेस दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसच्या यादीत भारताच्या किती स्थळांचा समावेश आहे? मित्रांनो अचूक उत्तर आहे ऑप्शन ए. ठीक आहे, तीन स्थळाचे, तीन ते तीन स्थळ कोणकोणती आहेत लक्षात ठेवा. इथे लिहितोय मी म्युझियम ऑफ, परीक्षेला हे विचारू शकतात, तर हे लक्षात ठेवायचे. याची पी डी एफ सुद्धा तुम्हाला आपण देणार आहोत, तर ती कुठे मिळेल त्यासाठी लेक्चर शेवटपर्यंत बघा. हे कुठं आहे म्युझियम ऑफ सोल्युशन, हे आहे मुंबईमध्ये. सोल्युशन्स आहे, सॉरी. त्याच्यानंतर दुसरं स्थळ आहे मनम चॉकलेट हैदराबाद, हे दुसरं स्थळ आहे. तीन स्थळ आहेत मित्रांनो. तिसरं कोणतं आहे? तिसरं आहे नार हिमाचल प्रदेश. आता बघा मित्रांनो, हे जे नार आहे हे भव्य मोठं एक रेस्टॉरंट आहे आणि मनम चॉकलेट जे आहे ते चैतन्य मुप्पाला यांनी स्थापन केलेलं आहे. आणि जे म्युझियम ऑफ सोल्युशन्स म्हणून म्हणजे मुंबईचं म्युझियम आहे, तर हे एक लाख स्क्वेअर फूटमध्ये आहे, जिथे दोनशे वीस आसनाची एक मोठी लायब्ररी आहे. त्याच्यामुळे हे वर्ल्ड ग्रेटेस्ट प्लेस दोन हजार चोवीसच्या यादीत या तिघांचं नाव समावेश करण्यात आलेले आहे. तर हे टाइम मॅगझिनचं आहे. ठीक आहे, तर हे पॉईंट लक्षात ठेवायचे. तर प्रश्न आला world greatest place in India, तर ते museum of sol solutions Mumbai, Manam chocolate Hyderabad, Nar Himachal Pradesh, हे तीन लक्षात ठेवायचे. प्रश्न तुम्हाला उलट सुद्धा विचारला जाऊ शकतो, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे माहिती असणं आवश्यक आहे. I am P प्रश्न आहे, स्टार करून ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, जगातील पहिला थेरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट कोणत्या देशात स्थापन करण्यात येत आहे? याचं अचूक उत्तर आहे चीन. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाचे कमल हॅरिस यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे? तर ते कोणा कोणत्या पक्षाचे आहेत? डेमोक्रेटिक. कोण? कमल हॅरिस, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षाच्या पद. लडाखमधील शिंकुनला बोगद्याचे उद्घाटन कोण कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर ऑब्व्हियसली पंतप्रधान नरेंद्र मोदी.
अजून एक कसा बनतो की लडाख ते हिमाचल प्रदेश दरम्यान बांधण्यात येणाऱ्या शिंकुनला बोगद्याची लांबी किती किलोमीटर आहे? तर हा सुद्धा प्रश्न तुम्हाला करू शकतो. तर याचं अचूक उत्तर काय आहे? याचं अचूक उत्तर आहे चार पॉईंट एक किलोमीटर. चार पॉईंट एक किलोमीटरचा हा लडाख ते हिमाचल प्रदेश बोगदा असणार आहे. नाव काय याचं? शिंकुनला. माको हायपरसॉनिक मल्टी मिशन माको क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? ऑब्व्हियसली कोणत्या देशाने करणार आहे? तर इथे अमेरिका या देशाने डेव्हलप केला आहे. काय नाव आहे त्याचं? मायको हायपरसॉनिक मल्टी मिशन क्षेपणास्त्र. मधुमेह संशोधन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल कोणत्या केंद्रीय मंत्र्यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? याचं अचूक उत्तर आहे डॉक्टर जितेंद्र सिंग. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचे, I am P प्रश्न आहे. कोणत्या याच्यासाठी? मधुमेह संशोधन क्षेत्रासाठी जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर जितेंद्र सिंग यांना दिला. देश आणि विदेशातील प्रमुख वैद्यकीय मान्यवराचे आंतरराष्ट्रीय संमेलन कुठे आयोजित करण्यात आले होते? तर कुठे करण्यात आले होते मित्रांनो? तर ते करण्यात आले होते चेन्नई इथे. खालीलपैकी कोण देशातील पहिला अनाथ वकील ठरला आहे? मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, प्रश्न बनू शकतो परीक्षेला. अचूक उत्तर आहे अश्विन आगवणे. जागतिक स्तनपान सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? तर हा हे तुमचं होमवर्क आहे मित्रांनो. ठीक आहे, तर याचा आन्सर तुम्ही मला कमेंट सेशनमध्ये सांगायचे, कमेंट करून मला सांगायचे. कमेंट करताना मित्रांनो प्रश्न आणि त्याच्यानंतर त्याचं ऑप्शन, प्रश्नाचा क्रमांक, त्याचं ऑप्शन टाकायचं आहे. ठीक आहे, तेव्हा मला समजेल की तुमचा आन्सर करेक्ट आहे की नाही. काही काही विद्यार्थी करतात ऑप्शनमध्ये फक्त ए बी सी डी मधलं टाकून देतात, सी टाकतात, बी टाकतात, पण बाबा कोणत्या प्रश्नाचं आहे, ठीक आहे, हे थोडंसं लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक टाकायचा आणि करायचा, हे तुमचं होमवर्क आहे, कमेंट सेशनमध्ये सांगायचं आहे. आजचं लेक्चर कसं वाटलं नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, लेक्चर आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि वीरा अकॅडमीला जॉईन करत चला. तुम्हाला जी पी डी एफ आहे ही टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. ठीक आहे, thank you for watching आणि तयारी चांगली करा जेणेकरून यावेळेचा स्कोर आपला चांगला असेल. ठीक आहे, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you for.